नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
येळकोट येळकोट जय मल्हार जयघोषात जेजुरी गडावर चंपाषष्ठी. महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवाची सांगता झाली. यावेळी उपस्थितांनी भंडारा उधळीत येळकोट येळकोट जय मल्हारांचा गजर केला. वांग्याचे भरीत, बाजरीचा रोडगा, कांद्याची पात, पुरणपोळीचा नैवेद्य खंडोबाला दाखविण्यात आला होता. मार्गशीर्ष पंचमीला पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत सायंकाळी गडावरून तेलहंडा मिरवणूक काढून मानकरी व भाविकांनी अर्पण केलेल्या तेलाने श्री खंडोबा व म्हाळसा देवीला तेलवण करून हळद लावण्यात आली आहे. मार्गशीर्ष प्रतिपदेला जेजुरी गडावर देवाची घटस्थापना होऊन उपासनेला सुरुवात झाली होती. मार्गशीर्ष पंचमीला देवाला तेलवण व हळद लावली जाते. त्यानिमित्ताने शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता जेजुरी गडावरून गुरव कोळी वीर घडशी या पुजारी सेवक वर्गांच्या वतीने पारंपरिक पद्धतीने तेलहंडा काढण्यात आला. मंदिरासमोर या तेलहंड्याचे पूजन करून आरती करण्यात आली. कोळी समाजाचे कैलास लांघी यांनी तेलहंडा डोक्यावर घेऊन घडशी समाजाच्या वतीने सनई चौघडा वाजवत मिरवणूक काढण्यात आली. मार्गशीर्ष प्रतिपदेला जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवानिमित्त खंडोबा व म्हाळसा देवीच्या उत्सव मूर्तीची घटस्थापना करवीरपीठाच्या शंकराचार्याच्या हस्ते करण्यात आली. आज सकाळी उत्सव मूर्तीवर दुग्धाभिषेक करून उत्सव मूर्ती मंदिरात नेऊन देवाचे घट उतरण्यात आले.